कृपया करून युट्यूबवाले जेवढे आहेत त्यांनी कृपया करून स्टेजवर यायचं आहे, त्यांचा सत्कार समारंभ करायचा, कारण का ते कोकणातून इथे आलेले आहेत. आज कोकणची कला ही ते इथे युट्यूबच्या माध्यमातून ते सादर, अ, सादर करतात किंवा लोकांपर्यंत पोहोचवतात, तर त्यांचा सत्कार समारंभ करायचा आहे. कृपया करून युट्यूबवाले या, सर्व युट्यूबवाले या. थोड्याच वेळामध्ये आपला कार्यक्रम चालू आहे. आपल्या मोबाईलच्या, मोबाईलच्या माध्यमातून जेवढे युट्यूबवाले इकडे येतात कार्यक्रमामध्ये जे, अ, चांगल्या चांगल्या रीतीने जे, अ, रील्स बनवतात आणि ते, अ, तुमच्यापर्यंत पोहोचवतात, त्यांचा सत्कार समारंभ करायचा आहे. युट्यूबवाले जेवढे आहेत त्यांनी या. आमचे कृष्णा नाटे या, सर्व आले का? वाजे कुठे? वाजे. आमच्या श्री नटेश्वर नाट्यमंच विरार मुंबई यांच्यातर्फे युट्यूब चॅनल यांचा आम्ही सत्कार समारंभ करत आहोत, तो त्यांनी स्वीकारलेला आहे. तर फार फार त्यांचे आभार. युट्यूबच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचवतात आणि छान असा कार्यक्रम लोकांपर्यंत दाखवतात. तर युट्यूबवाल्यांचे खरोखर आभार मानलं पाहिजे की चांगल्या रीतीने आपला कार्यक्रम पोहोचवतात. धन्यवाद, धन्यवाद सर.
असतील, शुभेच्छा असतील आमच्या सगळ्या टीमच्या कडनं तुम्हाला देतो आणि मी आभार मानतो आणि तुमच्या पुढच्या भावी वाटचालीस आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा.
धन्यवाद सर. एरियामध्ये, आपल्या विभागामध्ये नेहमी आपल्याला बाईंचं सहकार्य चांगल्या पद्धतीनं असतं आणि प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक कार्यक्रमामध्ये, कुठलाही कार्यक्रम असला तरी त्यांचं मोलाचं सहकार्य असतं आणि आवर्जून उपस्थित राहतात. तरी आपल्या नटेश्वर नाट्य मंडळाच्या वतीने आपला एक छोटासा सत्कार करत आहोत, तर त्यांनी स्वीकार करावा.
आम्हाला फारच आनंदाची गोष्ट आहे. आज एवढी इथे माणसं जमले हे त्यांनीच समजावं किती आनंद झालाय इथे हा कार्यक्रम करून. याच्यासाठी मी त्यांचे धन्यवाद मानते.
Thank you madam. परत एकदा या सर्वांचे नटेश्वर नाट्य नमन मंडळ विरार नारायण आम्ही आभारी आहोत.